पूर्ण अपडेट पाहतो. हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पाहावा. ह्या कर्मचाऱ्यांच्या सुरक्षेसाठी महाराष्ट्र शासनाचा नवीन शासन निर्णय जारी 15 नोव्हेंबर 2025. नमस्कार मित्रांनो, चॅनलमध्ये आपले सर्व स्वागत आहे. तत्पूर्वी आपण नवीन असाल चॅनलला लगेच सबस्क्राईब करा. दिव्यांग व्यक्तीच्या हक्काचे आणि सुरक्षिततेचे कवच आणि अधिक बळकट करण्यासाठी महाराष्ट्र शासनाने एक अत्यंत महत्त्वाचा आणि ऐतिहासिक निर्णय घेतला आहे. दिव्यांग व्यक्तीविरोधात होणारे छळ, हिंसाचार आणि शोषणाच्या घटनांवर प्रभावी नियंत्रण आणण्यासाठी दिव्यांग कल्याण विभागाने नुकताच एक तपशीलवार शासन निर्णय निर्गमित केला आहे. या निर्णयाद्वारे दिव्यांग व्यक्ती हक्क अधिनियम 2016च्या कलम 7 नुसार दिव्यांग व्यक्तीवरील अत्याचारांच्या प्रकरणावर त्वरित आणि निर्णायक कार्यवाही करणे आता बंधनकारक झाले आहे. या कारवाईसाठी उपविभागीय दंडाधिकारी SDM आणि जिल्हा दंडाधिकारी DM यांना कायदेशीर आणि प्रतिबंधात्मक कारवाईचे व्यापक अधिकार देण्यात आले आहे. या संपूर्ण प्रक्रियेत एक समानता आणण्यासाठी राज्याच्या सर्व जिल्ह्यामध्ये लागू होणारी मानक कार्यपद्धती स्टँडर्ड ऑपरेटिंग प्रोसिड्युअर SOP विकसित करण्यात आली आहे. या निर्णयाचा मुख्य भाग दिव्यांग प्रोटेक्शन GRमध्ये समाविष्ट आहे. न्याय, संरक्षण आणि सन्मान ही सर्वोच्च प्राथमिकता. दिव्यांग कल्याण विभागाचे सचिव तुकाराम मुंढे यांनी या निर्णयाबद्दल बोलताना शासनाची भूमिका स्पष्ट केली. दिव्यांग व्यक्तीवरील छळ, हिंसाचार, शोषण रोखणे तसेच पीडितांना न्याय, संरक्षण आणि सन्मान मिळवून देणे ही शासनाची सर्वोच्च प्राथमिकता आहे, असे ते म्हणाले. या नवीन कार्यपद्धतीमुळे तक्रारीचे निवारण, तात्काळ कारवाई, संरक्षणात्मक उपाय, वैद्यकीय मदत, पुनर्वसन आणि कायदेशीर सहाय्य यासाठी स्पष्ट दिशानिर्देश निश्चित झाले आहेत. यामुळे राज्यभर एक समान, पारदर्शक आणि परिणामकारक प्रणाली कार्यान्वित होऊन दिव्यांग व्यक्तीच्या सुरक्षित आणि सन्मानाचे रक्षण अधिक बळकट होईल, असा विश्वास त्यांनी व्यक्त केला. कठोर शिक्षेची तरतूद. सचिव मुंढे यांनी यावेळी दिव्यांग प्रोटेक्शन GRमधील शिक्षेच्या तरतुदीकडे लक्ष वेधले आहे. दिव्यांग व्यक्ती हक्क अधिनियम 2016च्या कलम 92नुसार दिव्यांग व्यक्तीच्या विरोधात छळ, हिंसाचार आणि शोषण करणाऱ्या दोषी व्यक्तींना किमान 6 महिने आणि कमाल 5 वर्षापर्यंत कारावासाची शिक्षा तसेच दंडाची तरतूद करण्यात आली आहे. सक्षम प्राधिकाराची भूमिका आणि तक्रार प्रक्रिया. ह्या शासन निर्णयानुसार उपविभागीय दंडाधिकारी आणि जिल्हा दंडाधिकारी हे तक्रार प्राप्त होताच त्वरित प्रतिबंधात्मक पाऊल उचलतील. पीडित व्यक्तीचे संरक्षण, वैद्यकीय मदत, पुनर्वसन यासाठी आवश्यक ती मदत पुरवण्याची जबाबदारी त्यांची असेल. तक्रार कार्यवाही प्रक्रिया खालीलप्रमाणे असेल. तक्रार दाखल करणे. दिव्यांग किंवा व्यक्ती किंवा त्याचे प्रतिनिधी थेट पोलीस ठाण्यात तक्रार दाखल करू शकतात. दंडाधिकाऱ्याकडे हस्तांतर. पोलिसांनी हा प्रकार तातडीने संबंधित उपविभागीय किंवा जिल्हा दंडाधिकाऱ्याकडे पाठवणे बंधनकारक आहे. कारवाई. दंडाधिकारी दिव्यांग व्यक्ती हक्क अधिनियम 2016 आणि फौजदारी प्रक्रिया संहिता 1973नुसार कारवाई करतील. विशेष म्हणजे दंडाधिकारी आवश्यक वाटल्यास स्वतःहून सुओ मोटो कारवाई करू शकतात. तक्रार प्राप्त होताच दंडाधिकारी त्वरित प्रतिबंधात्मक आणि संरक्षणात्मक उपाययोजना करतील आणि पीडितास सुरक्षा, वैद्यकीय मदत, पुनर्वसन सुविधा पुरवण्याचे निर्देश पोलीस आणि प्रशासनाला देतील. मासिक अहवाल आणि त्रैमासिक आढावा. जीआरची दिव्यांग प्रोटेक्शन जीआरची प्रभावी अंमलबजावणी सुनिश्चित करण्यासाठी अहवाल सादरीकरणाची एक स्पष्ट यंत्रणा तयार करण्यात आली आहे. प्रत्येक जिल्ह्यातील पोलीस आयुक्त, पोलीस अधीक्षक, उपविभागीय अधिकारी आणि जिल्हा दंडाधिकारी यांनी दिव्यांगत्व समितीला मासिक अहवाल सादर करणे आवश्यक आहे. जिल्हा दिव्यांग समितीकडून ही एकत्रित अहवाल दर महिन्याला राज्य दिव्यांग आयुक्ताकडे पाठवला जाईल. राज्य दिव्यांग आयुक्त या माहितीचा तिमाही आढावा या शासनाचा अहवाल सादर करतील. हा पूर्ण शासन निर्णय अधिकृत www.maharashtra.government या संकेतस्थळावर उपलब्ध असून शासन निर्णय पाहूया. दिव्यांग व्यक्तीबाबत संरक्षणाबाबत 13 नोव्हेंबर 2025चा महत्त्वपूर्ण शासन निर्णय. हा व्हिडिओ उपयोगी वाटला असेल लाईक, शेअर आणि Akil Tamboli Sir Classes चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. हा पूर्ण शासन निर्णय Akil Tamboli Sir Classesच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक, तिथून डाउनलोड करू शकता.